हे पिसाटलेलं हे भोकरदनचं काळं याच्या मनामध्ये या सिल्लोड मध्ये काहीतरी वेगळं भांडण लावण्याचं काम चालू आहे. काही चेले चपाटे त्याला वावा करू लागले. नागाला आपल्याला वेळी ठेचावं लागेल म्हणून आपण हा तीव्र मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. हे काही राजकीय व्यासपीठ नाही आहे, ही स्वाभिमानाची लढाई आहे. या स्वाभिमानासाठी आपण लढतोय. आपल्या सिल्लोड तालुक्याबद्दल पाकिस्तानाची उपमा देणाऱ्या रावसाहेब दानवेवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही भूमिका आपली सर्वांची पाहिजे. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे. नाही, सिल्लोडच्या लोकांनी तुम्हाला लोकसभेला तुमची जागा दाखवून दिलेली आहे, म्हणून तुमचं कुठतरी पोट चोळी उठताय. या सिल्लोडवाल्यांना तुम्हाला कोरा मतपत्रिका सहित या ठिकाणी मतदान केलेलं, तुम्ही इतके उपकार कसे विसरलात का? तुम्ही आमच्या या सिल्लोडवासियांना पाकिस्तानाची उपमा दिली, ज्या लोकांना तुम्हाला प्रेम दिलं, मैत्रीसारखं तुम्हाला जगवलं, वाचवलं, पन्नास.